नमस्कार, नर्मदे हर. हा जो डोंगर आपण बघतोय आणि या पहाडावरती अशा दरडी सतत कोसळत असतात. त्या दरडी कोसळून इथल्या रस्त्याची काय अवस्था झाली ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. हे बघा, हा इथला डांबरी रस्ता आहे. इथून खडकी गाव देखाड जरा, खडकी हे गाव दोन किलोमीटर आहे आणि तोरणमाळ इथून सहा किलोमीटर आहे.
दोन किलोमीटर.
तोरणमाळ ते हे इना गोंधळ हा पक रस्त्याची अवस्था बघा. साधारण हा एकच इंच जाडीचा थर दिला आहे आणि त्याच्यामुळे रस्त्याची अवस्था कशी आली बघा. बघा, हा रस्ता आहे, हा रस्ता आहे, इथून गाडीची चाकं जातात. हे बघा, खूपच वाईट अवस्थेमध्ये हा रस्ता आहे बघा. ऐन वळणावरती गाडीची अवस्था अशी होते बघा. मोठे मोठे दगड रस्त्याच्या मधोमध पडलेले आहेत. तर अशी विनंती आहे संबंधित विभागाला की थोडंसं या रस्त्याकडे लक्ष द्यावं. हे बघा, पुढे पुढे तर अजून बेकार चित्र आहे, पण याच्यावरनं गाडीची चाकं जातात, लक्षात घ्या. असा हा रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.